आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवीन आरक्षण पद्धतीनुसार अनुसूचित जाती आणि जमाती यांचे आरक्षण हे जिल्ह्यातील गटांमध्ये सर्वाधिक लोकसंख्येच्या गटापासून उतरत्या क्रमानं काढणं अपेक्षित आहे. मात्र अनुसूचित जाती गटाचे आरक्षण काढताना हवेली तालुक्यातील लोणी काळभोर गटाऐवजी इंदापूर तालुक्यातील भिगवण गट आरक्षित असल्याचं सांगण्यात आलंय. तेव्हा उरळी कांचन येथील रहिवासी देवा गायकवाड यांनी भिगवण गटातील अनुसूचित जातीची लोकसंख्या लोणी काळभोरपेक्षा कमी असल्याचं जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या निदर्शनास आणून दिलं. तेव्हा डुडी यांनी देखील निवडणूक शाखेची चूक झाल्याचं मान्य केलं आणि अनुसूचित जातीसाठी भिगवणऐवजी लोणी काळभोर गटाची सोडत काढली. पुणे जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी 73 गटांसाठीची आरक्षणाची सोडत सोमवारी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सोडतीनुसार अनुसूचित जातीसाठी 7, अनुसूचित जमातीसाठी 5 तर नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी 19 गट राखीव झाले आहेत. त्यापैकी 10 जागा महिलांसाठी राखीव आहेत, तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 42 गट राखीव असून त्यापैकी 20 गट महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. एकूण 73 गटांपैकी 37 गट महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती 7 गट असून त्यापैकी 4 गट महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी 5 गट असून त्यापैकी 3 गट महिलांसाठी तर नागरिकांच्या मागासवर्ग प्रवर्गासाठी 19 गट राखीव असून त्यापैकी 10 गट हे महिलांसाठी राखीव झाले आहेत. विविध प्रवर्गानुसार सदस्य पदांचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या हस्ते आज लॉटरी पद्धतीने ही सोडत काढण्यात आली. किरकोळ वाद वगळता आरक्षण सोडत सुरळीत पार पडली, परंतु आरक्षणाचा फटका काही दिग्गजांना बसला असून त्यांना आता पर्याय शोधावा लागणार असल्याचं स्पष्ट झालं.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.